आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजगावमध्ये मोठ्या उत्साहात पालखी सोहळ्याचं आयोजन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजगावमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला पालखी सोहळा. या पालखी सोहळ्यामध्ये अंगणवाडी सेविका व बालचमू तसेच प्राथमिक शाळा करंजगावमधील विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. त्याचबरोबर पालकवर्ग देखील बहुसंख्येनं उपस्थित होते. आनंदमय वातावरणामध्ये विठू माऊलीच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमून निघाला. मोठ्या उत्साहानं बालचमू वारकरी वेशभूषात सहभागी झाले. विठू नामाच्या गजरात तल्लीन होऊन टाळ मृदंगाच्या वादनामध्ये मग्न होऊन माऊलीचा जयघोष मोठ्या उत्साहात करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विठू नामाचा जयघोष, नृत्य, फुगडी, पालखी सोहळा, दिंडी अशा प्रकारे संपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमासाठी उपस्थित महिला वर्ग त्याचबरोबर पालकवर्ग यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रीती जगताप यांचे या कार्यक्रमाबद्दल विशेष आभार व्यक्त केले. अशा प्रकारच्या उपक्रमांचं सर्वांनी विशेष कौतुक केले.